A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
मंचर शहरात मुख्यमंत्री सहायता निधी धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष व सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने श्री गणेशा आरोग्याचा आरोग्य अभियान दोन हजार पंचवीस यशस्वीपणे पार पडले. हे मोफत आरोग्य शिबिर चौंडेश्वरी माता मंदिर येथे दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन या वेळेत आयोजित करण्यात आले होते. शिबिरात नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. एकूण सहाशे ब्याऐंशी नागरिकांची तपासणी मोफत करण्यात आली. त्यापैकी दोनशे बावन्न नागरिकांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले, तर एकशे बहात्तर नागरिकांची रक्त तपासणी मोफत करण्यात आली. हृदयरोग, किडनी, कॅन्सर, प्रमुख अवयव प्रत्यारोपण, न्यूरोलॉजिकल विकार, गंभीर अपघात, जखमा, दुर्मिळ आजार आदींसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा फुले जन आरोग्य एकत्रित योजनेअंतर्गत उपचार योजना राबवण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली. या कार्यक्रमाला भाजप नेते जनसेवक श्री संजय जिजाबा थोरात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच doctor Sable sir, doctor Harshal Sali, doctor Pratik Gaikwad, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर तुषार पवार, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर याज्ञिक रणखांब यांच्यासह तालुका अध्यक्ष स्नेहल चासकर, प्रमिलाताई निराळे, सुजाता हुले, पूजा भोर, स्वाती शेळके, रवींद्र त्रिवेदी, कैलास राजगुरू, नवनाथ थोरात, कालिदास गांजाडे, सुदर्शन चपटे, सुनील कहडणे, सुरेश अभंग, सुनीत थोरात, विजय शिंदे, प्रशांत कडदेकर, प्रदीप श्री श्रीमल आदी मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.